Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. Jath येथील RR कॉलेजकडे जाणाऱ्या व पशुवैद्यकीय दवाखान्याशेजारी सुरू असलेल्या नवीन कोर्ट इमारतीचे कामास प्रशासनाने त्वरित भरीव निधी उपलब्ध करून द्यावा व जतकरांचे सेशन कोर्टाचे स्वप्न साकार करावे अशी मागणी जत बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट श्री शिवशंकर खटावे यांनी माध्यमाशी बोलताना केली. ॲडव्होकेट खटावे म्हणाले, कर्नाटक महाराष्ट्र राज्याच्या सीमावर्ती भागात असलेल्या व संस्थानकालीन म्हणून ओळख असलेल्या जत येथे सांगली येथील सेशन कोर्टासारखी सर्व सुखसोयीयुक्त अशी भव्य दिव्य कोर्ट इमारत असावी असे येथील वकील व पक्षकाराबरोबरच जतकरांचे स्वप्न होते. यासाठी तत्कालीन आमदार श्री माननीय विलासराव जगताप यांनी राज्य सरकारकडे प्रस्ताव पाठवून त्याचा पाठपुरावाही केला. त्यानंतर या नवीन कोर्ट इमारतीसाठी प्रशासनाकडून 31 कोटी निधी मान्यता मिळून येथील सेशन कोर्ट इमारतीचे कामही मोठ्या उत्साहाने सुरू करण्यात आले. या कामाचा भूमिपूजन कार्यक्रमास तत्कालीन मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती, सांगली सेशन कोर्ट यांच्यासह विविध न्यायालयाचे न्यायाधीश व वकील बंधू भगिनी, पक्षकार, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सध्या नवीन कोर्ट इमारतीचे काम तळमजल्यापासून सुरू असून या कामाला सरकारकडून निधीच मिळत नसल्याने ठेकेदाराने जसे जमेल त्याप्रमाणे काम सुरू ठेवले आहे. मोहिते अँड सन्स या नामांकित बांधकाम व्यावसायिकाकडे या नवीन कोर्ट इमारतीचे काम असून सांगली येथील सेशन कोर्ट इमारतीचे संपूर्ण कामही मोहिते अँड सन्स यांनीच केले आहे. सांगली सेशन कोर्ट इमारतीप्रमाणे Jath येथील नवीन कोर्ट इमारतीचे काम पूर्ण करण्यात येणार असून ही इमारत पुढील बाजू ही 3 मजली व त्या पाठीमागील बाजू ही 4 मजली होणार आहे. या नवीन कोर्ट इमारतीत तळमजल्यावर वाहन पार्किंग सुविधा राहणार आहे, तर संपूर्ण इमारतीसाठी लिफ्टची सुविधा राहणार आहे. नवीन बांधकाम होत असलेल्या इमारतीत पायऱ्याचीही सुविधा राहणार असून प्रत्येक मजल्यावर स्त्रियासाठी व पुरुषासाठी शौचालय राहणार आहे. नवीन कोर्ट इमारतीत एकूण 5 न्यायाधीश काम करणार असून कोर्ट इमारतीमध्ये पुरुष वकिलासाठी व स्त्री वकिलासाठी स्वतंत्र बार रूम असणार आहेत. तसेच कॉन्फरन्स हॉल, लोक अदालत हॉलसह सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध राहणार आहेत, असेही ॲडव्होकेट शिवशंकर खटावे यांनी सांगितले. सरकारकडून या नवीन कोर्ट इमारतीसाठी 31 कोटी रुपये निधीस मंजुरी मिळाली असतानाही फक्त जेमतेम काम करण्यात आले आहे. उर्वरित कामासाठी निधीची उपलब्धताच नसल्याने वर्षभरापासून हे काम ठप्प झाले आहे. जतकरांचे व वकील मंडळींचे तसेच पक्षकारांचे Jath येथे सेशन कोर्ट इमारत पूर्ण होऊन या इमारतीत लवकरात लवकर सेशन कोर्टाचे कामकाज सुरू व्हावे हे स्वप्न प्रत्यक्ष साकारण्यासाठी जतचे आमदार श्री गोपीचंद पडळकर, जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी भरीव आर्थिक निधी उपलब्ध करून द्यावा असे ॲडव्होकेट खटावे यांनी म्हटले आहे.